श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंना स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर हा जो व्हिडिओ आहे हा पौर्णिमे दिवशीचा आहे, बुधवारचा आहे. तर माझी देवपूजा झाली. थोड्या वेळानं बघा अर्ध्या तासानं लगेच कृष्णकमळाची फुलं सुकले होते, कारण काल तोडलेले होते, ते फ्रीजमध्ये ठेवले आणि बाकी परत पुन्हा बाहेर काढले फ्रीजमधून की ते लगेच सुकून गेले सकाळी. तर बघा तूप नव्हतं, त्यामुळं जेवढी साय होती तेवढी साय मिक्सरमधून काढून लोणी काढलं होतं, कारण मला करंज्यासाठी तूप पाहिजे होतं. तूप थोडंच होतं, मग जेवढं होतं तेवढं मी टाकलं होतं, तर बाकीचं आणखीन लागणार होतं म्हणून मी अर्धी वाटी तूप होतं तर अर्धी वाटी तूप टाकलं. बघा अर्धा किलो मैदा आहे, अर्धा किलो मैद्याचे मी मैद्याच्या करंज्या करणार होते. तर अर्धी वाटी तूप टाकलं, थोडंसं कोमट पाणी घेतलं आणि कोमट पाण्यामध्येच करंज्याचं पीठ मळून घेतलं, थोडंसं मीठ टाकलं चवीपुरतं आणि करंज्याचं पीठ मळून घेतलं, कारण करंज्याचं पीठ मळलं की लगेचच करंज्या करायच्या. बघा साठेच्या करंज्या जर करायला तर लगेच करंज्या करायच्या. तर मी पण पहिल्यांदाच करत आहे साठेच्या करंज्या, याच्या अगोदर मी कधी केलेलं नाही. त्या माझ्या नणंदबाईने केले, आता यावर्षी बघितले मी त्यांनी केलेल्या आणि त्यांचं बघूनच म्हणलं ट्राय करावं, आपण पण करून बघावं की कशा होतात, येतात की नाही येतात, कारण चुकलं तर चुकलं, एक वर्ष चुकल दुसऱ्या वर्षी नक्की येईन. तर बघा रवा हा मी अगोदर न तूप टाकता भाजून घेतला थोडासा आणि त्यानंतर मग नंतर तूप टाकलं, कारण नंतर तूप टाकलं, आधी भाजून घेतल्यानंतर तूप टाकलं की रवा छान भाजतो, म्हणून चांगला असा गव्हाळ गव्हाळ रवा भाजून घेतला आणि खोबरं मिक्सरमधून काढून घे घ्यायचं होतं, कारण बाकरामध्ये खोबरं टाकायचं होतं म्हणून खोबरं मिक्सरमधून काढलं, बारीक खिसणीने खिसलं नाही आणि कढईमध्ये छान असं लालसर लालसर भाजून घेतलं आणि मग बाकरामध्ये टाकलं. त्यानंतर पिट्टी साखर, थोडी विलायची, सूंठ आणि जायफळ हे टाकून बाकूर तयार करून घेतला. करंजा करंजामध्ये भरण्यासाठी सारण तयार करून घेतलं. आणि त्यानंतर बघा परत पुन्हा जी तांदूळ भिजू घातले होते मी, थोडेसे तांदूळ भिजू घातले होते, तांदळाचं पीठ करून घेतलं आणि त्यामध्ये तूप टाकलं आणि ते ठेवलं, कारण ते जे आपण चपात्या करणार आहोत साठ्याच्या, त्या चपातीला लावायचं होतं ते तांदळाचं पीठ आणि तूप लावायचं होतं, म्हणून तांदूळ तांदळाचं पीठ बारीक करून घेतलं. तर बघा तांदळाचं पीठ थोडंसं ओलसर होतं, तर तूप गरम होतं, ते तूप टाकलं की परत पुन्हा कसं झालं आहे थोडंसं असं पांढरट पांढरट झालं होतं. अजून थोडेसे तांदूळ मी ते पातळ झालं होतं जास्त, म्हणून अजून थोडे तांदूळ मिक्सरमधून काढले, थोडंसं ठेवले होते मी दूध खिरीसाठी, ओलेच होते तांदूळ ते, पण थोडेसे घेतले होते आणि थोडे नव्हते घेतले. परत पुन्हा आणखीन टाकले की मग थोडंसं घट्ट झालं, छान असं झालं. अशा मी पाच चपात्या करून घेतल्या बघा याच्या, आणि जे करंजाच्या पिठाच्या पाच चपात्या लाटल्या आणि प्रत्येक चपातीवर सारण लावलं, तांदळाचं पीठ आणि तूप मिक्स करून घेतलेलं सारण होतं ना ते लावलं आणि त्याच्या अशा लाट्या करून घेतल्या. आणि मग त्यानंतर मी करंजाच्या असं बघा छान अशा लाट्या लाटल्या आणि करंजा करून घेतल्या. मस्त छान अशा झाल्या होत्या. पण या करंजा केल्या की लगेच तळायच्या असतात, करून ठेवलं की मग फुटतात, कारण ते मग तेलामध्ये मिक्स होतं, त्याकरता लगेच तळावं लागतं करंजाला या. मग मी काय केले, सगळ्या करंजा तळून घेतल्या आणि करंजा झाल्यानंतर थोडंसं पीठ उरलं होतं, त्या पिठाचं परत पुन्हा मी काय केलं ते माहिती आहे का, ते जशा अशा लाट्या लाटल्या होत्या ना तशाच पाच चपात्या केल्या छोट्या छोट्या आणि त्याच्या लाट्या करून घेतल्या आणि त्या थोड्या थोड्या पुऱ्यासारख्या अशा लाटल्या आणि हे करून घेतल्या. करंजा बघा किती छान अशा झाल्यात, मस्त खुशखुशीत करंजा झाल्या होत्या. मी पण पहिल्यांदाच केल्या त्या, पण झाल्या बऱ्यापैकी, एवढ्या काही छान झाल्या नाहीत पण झाल्या बऱ्यापैकी. आणि त्यानंतर मी ती करंजा होत्या ना त्या जसं करंजाच्या लाट्या केल्या ना त्याच लाट्यासारखं केले आणि मस्त खरपूस असं कमी गॅसवर तळून घेतले. तर बघा इतके छान झालं होतं. हे मात्र खुसखुशीत झालं होतं, करंजापेक्षा परफेक्ट हे छान झालं होतं चहासोबत खाण्यासाठी. तर मस्त असं झालं होतं. कारण हे झाल्यानंतर परत पुन्हा म्हणलं चला चहा पिऊया म्हणून चहा ठेवला आणि मी अन अनुष्कानं मस्तपैकी दोघींनी चहा पिला. ती खारीसोबत खारी घेतली आणि चहा आणि खारी खाल्ली, थोडासा चहा पिला, थोडी खारी खाल्ली. आणि त्यानंतर बघा मला करायचं आज तुळशीचं लग्न होतं, पौर्णिमा होती, काल पौर्णिमा होती. तर पौर्णिमे दिवशी तुळशीचं लग्न शेवटचा दिवस होता, पौर्णिमेपर्यंतच लावलं जातं म्हणून मला तुळशीचं लग्न लावायचं होतं. म्हणून बाकीचं मग संध्याकाळी मी काय केलं, चहा पिऊन परत पुन्हा लगेच कामं आवरून घेतली माझी, गॅस वगैरे पुसून घेतला, भांडे घासून घेतले आणि तोपर्यंत दिवस मावळला. आणि त्यानंतर परत पुन्हा करंजाचा नैवेद्य दाखवला स्वामी महाराजांना, नैवेद्य दाखवून मग परत पुन्हा मला तुळशीच्या लग्नाची तयारी करायची होती.
धूप लावला. या दोन माळा लावलेल्या कशा वाटतायत कमेंट करून नक्की सांगा.
सगळं काही आवरून झालंय माझं. दिवे लावायचे.
मम्मीने केली.
उघड्या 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 उघड्या.
हां चला चला बाहेर लांब गेला. हां ये तिथे रुमाल लागला. हां घाल. भैया ए बरं फटाकड्याचं पॉकेट देते, ये इकडे. अगोदर तुळशीचं लग्न लाव, नंतर मग परत पुन्हा फटाकड्या. इकडे आला का?
वरडू नको.
दर्यो सगळ्यात अगोदर घे. हा अक्षता ही लाव, बालकृष्ण लावा. तिथं उभा टाके ना. हा तुळशीला लाव, हळदी कुंकू तुळशीला तुळशीला मग असं ह्याला लाव, असं हळूच तुळशीला इथं लाव. आज काय होत नाही, हात लावलं. हां वस्त्र
कुठं कुणाला?
अर्धी हा दोन कर, अर्धी काय तुळशीला घाल, अर्धी बाल. हां इथंच लाव ना. हां तसं ही वाली बालकृष्ण तुळशीला मंगळसूत्र. हां हा मध्ये मध्ये हां हळू फुलं बालकृष्ण. हां बालकृष्ण. आवळा चिंच मटकी.
ईश्वरम.
होय तुळशीला लागलं नाही पाहिजे. आणि आता काय कर दीदी दीदी इकडे का नको लावू नको लावू आधी.
असते.
मोरे.
सिद्धीदं बल्लाळो शरयू महेंद्रतनया शुभमंगल सावधान.
अरे.